Ramlala तुमची खासगी प्रॉपर्टी आहे का? उद्धव ठाकरेंचा भाजपाला खोचक सवाल. तर केंद्रात आमचं सरकार येणार असल्याचा ठाकरेंना विश्वास. तुमच्या दिव्याखालचा अंधार बघा, देव, देश आणि धर्माची चिंता सोडा. Ramlala च्या वक्तव्यावरून उद्धव ठाकरेंवर शिंदे गट भाजपाकडून घणाघात. उरली सुरली सेनाही नष्ट होईल, भाजपाचं टीकास्त्र. अमोल कोल्हेंना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान मी आणि दिलीप वळसे पाटलांनी केलं. शेतकरी आक्रोश मोर्चावरून अजित पवारांची अमोल कोल्हेंवर जोरदार टीका. प्रकाश आंबेडकरांना इंडिया आघाडीत येण्यासाठी सोनिया गांधींसह शरद पवारांची अनुमती. वंचित बहुजन आघाडी लवकरच इंडियात होणार सामील, संजय राऊत यांची माहिती. नाताळच्या सुट्ट्यांमुळे साईबाबांच्या दर्शनासाठी शिर्डीत भाविकांची गर्दी. दर्शनासाठी लागल्या लांबच लांब रांगा. 31 डिसेंबरला मंदिर रात्रभर राहणार खुलं. दिवंगत माजी पंतप्रधान भारतरत्न Atal Bihari Vajpayee यांची आज 99वी जयंती. राष्ट्रपतींसह मान्यवरांनी वाहिली श्रद्धांजली. तर देशभरात सुशासन दिन साजरा. सरन्यायाधीश DY Chandrachud यांनी सुप्रीम कोर्टाच्या ख्रिसमस डे कार्यक्रमात घेतला भाग. ठेक्यावर गायलं ख्रिसमस कॅरोल आणि जिंगल बेल. म्हणाले, सीमेवरील जवानांना विसरू नका. कर्तव्य बजावून घरी परतताना मुंबई पोलीस कर्मचाऱ्याचा मांजाने चिरला गळा. रुग्णालयात दाखल होण्यापूर्वीच कॉन्स्टेबल समीर जाधव यांचा मृत्यू. शाहरुखच्या डंकीची प्रभासच्या सालारसमोरही नेटाने लढत. बॉक्स ऑफिसवर मजबूत राहून डंकीची पहिल्या विकेंडमध्ये 100 कोटीहून अधिक कमाई, तर पहिल्याच आठवड्यात सालारची कमाई 200 कोटी पार. सलमानचा भाऊ अरबाज खानचं मेकअप आर्टिस्ट शुरा खानसोबत लागलं लग्न. मोजक्या लोकांच्या उपस्थित झाला निकाह. लग्नात सलमान खान आणि अरबाजचा मुलगा अरहान खान यांनी केला डान्स.